हॅलो एव्हरीवन, काल संडे होता, कोणालाच भाजी पोळी खाण्याची इच्छा नव्हती, त्यामुळे श्रीजाचे पप्पा बोलले मी बाहेरून Veg sandwiche घेऊन येतो. पण आम्ही बोललो नाही, त्यापेक्षा आम्ही घरीच बनवतो Veg sandwiche. तर चला तर मग मी Veg sandwiche कसे बनवले त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी मी चार ते पाच गाजर घेतले, तीन चार टोमॅटो घेतले, तीन ते चार कांदा घेतला आणि काकड्या घेतल्या चार ते पाच आणि दोन बटाटे घेतले. बटाट्याऐवजी तुम्ही बीटही वापरलं तरी चालेल. तर बटाटे मी आपण वेपर्सला आपण ज्या पद्धतीने बटाटे गरम पाण्यामध्ये वाफवून घेतो तसे वाफवून घेतले होते. आणि यासाठी ब्रेडला लावण्यासाठी मी cheese cube, cheese slice, pizza topping, tomato ketchup आणि मेयोनीज हे आमच्याकडे अवेलेबल होतं घरी, म्हटलं त्या त्याचाही यूज होऊन जाईल याच्यामध्ये. तर तवा गरम होण्यासाठी ठेवला होता ब्रेड भाजण्यासाठी. तर मी या ठिकाणी चार ब्रे ब्रेड स्लाइस घेतले, त्यापैकी दोन स्लाइसेसला ग्रीन चटणी लावली आणि दोन स्लाइसेसला टोमॅटो केचप लावला. ग्रीन चटणीची रेसिपी मी इडली साराच्या रेसिपीमध्ये तुम्हाला शेअर केलेली आहे. एकदम सोपी मेथड आहे ती. त्यासाठी तीन ते चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या, त्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आणि आपली कोथिंबीर जी आहे ती स्वच्छ धुवून तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. हिरव्या मिरचीचं आणि कोथिंबीरीचं वाटण करून घ्यायचं बारीक असं. झाली आपली रेडी ग्रीन चटणी. त्यामध्ये आपण थोडंसं मीठही ॲड करू शकतो. तर या स्लाइसेसला मी जे एकदम पातळ स्लाइसेस केले होते काकडीचे, गाजर, ते टोमॅटो, कांदा ते स्लाइसेसवर ठेवून दिले ब्रेडच्या. ब्रेडचा एक स्लाइस पूर्ण फुल मटेरियलनी हे फिलअप करून घ्यायचा आणि एक स्लाइस थोडासा रिकामा ठेवायचा. हे व्हेजिटेबल्सचे पातळ स्लाइसेस केल्याने काय होतं, ज्यावेळेस आपण सँडविच तव्यावर फ्राय करतो ना त्यावेळेस ते मटेरियल बाहेर निघत नाही आणि खाताना पण आपल्याला असं इझिली खाता येतं. आता चीज क्यूब मी वरून किसून घेतला आहे बारीक किसणीने, शक्यतो याला बारीक किसणीच यूज करायची. आता हे आपल्या आवडीनुसार आपण चीज क्यूब, चीज स्लाइस किंवा हे मटेरियल आहे ते वाढवू पण शकतो. काहींना कांदा आवडतो, काहींना टोमॅटो आवडत नाही, काहींना बटाटा आवडत नाही, तर ते आपल्या चवीप्रमाणे आपण व्हेजिटेबल्स यूज करू शकतो यामध्ये. आता मी जी टोमॅटो केचप लावलेली स्लाइस होती त्यावरती चीज स्लाइस चा छोटा तुकडा टाकला आणि त्यावर थोडं मेयोनीज स्प्रेड केलं.
सँडविचसाठी ब्रेड जे आहे ना ते मी अगोदर तव्यावर थोडेसे गरम करून घेतले होते, थोडेसे फ्राय केले होते. एक बाजू ज्यावर आपल्याला हे मटेरियल फिलअप करायचं आहे ती बाजू थोडीशी आधी फ्राय करून घ्यायची तव्यावर. आता मी यावरती थोडासा वरून चाट मसाला स्प्रिंकल केला आहे. तुम्ही पाहिजे तर लाल तिखटही यावर थोडंसं टाकू शकता जर तिखट पाहिजे असेल तर. आता दोन्ही स्लाइसेस मी एकावर एक ठेवून थोडंसं प्रेस करून घेतलं आणि तव्यावर भाजण्यासाठी ठेवून दिलं. हे बघा, असं थोडंसं प्रेस करून घेतलं ना ते मटेरियल बाहेर येत नाही. आता याला चार ते पाच मिनटं मीडियम हीटवरती फ्राय करायचं आहे. फ्राय करण्यासाठी बटरचा वापर करू शकतो आपण किंवा तेलही टाकलं तरी चालेल. बटर टाकल्यावर अजून जास्त टेस्ट वाढते त्याची. तर हे बघा, रेडी आहे आपले Veg sandwiche. तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.